यानंतर बातमी आहे रत्नागिरीमधनं. दुसऱ्या कोणत्याही पक्षात जाण्याचा विचार नाहीये, पण कार्यकर्त्यांना जर योग्य स्थान मिळत ना नसेल तर आपण नाराज आहोत, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे कोकणातले नेते भास्कर जाधव यांनी दिलेली आहे. आज चिपळूणात आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते. जिल्ह्यातल्या पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत आपल्या समर्थकांना विश्वासात घेतलं जात नसल्याची खंत भास्कर जाधव यांनी व्यक्त केली. इतकंच नाही तर गेल्या बारा वर्षात आपल्या कार्यकर्त्यांना कार्यकारिणीपासून दूर ठेवल्याचा आरोपही त्यांनी केलाय. त्यामुळे आता यापुढे जिल्ह्याचं नेतृत्व करणार नसल्याचं जाधव यांनी स्पष्ट केलंय.
बरोबर आहे, पण माझी बाजू मांडणार कोण? मला उमेदवार निवडीचा अधिकार नाही. त्यामुळं वरती जे काही जातात पत्रव्यवहार ते माझ्या विरोधात जातात, ते ज्याने कोणी निवडले असेल त्यांनी. माझा पक्षामध्ये इतके बारा वर्षामध्ये एकही माणूस पदावर घेतलेला नाही पक्षाच्या कार्यकारिणीवर. कोण राहतो सांगा मला, बारा दिवस राहतात त्या कार्यकर्ते टिकून. ही गोष्ट खरीच आहे की आता माझं तुमचं राजकीय भवितव्य माझ्या हातात नाही आहे का? कसं आहे ते सांगा मला. तुम्हाला किती वर्ष मी थांबवणार? जिथं कुठे तुमचं भवितव्य घडत असेल तिथे तुम्ही जा, हे मी सांगितलं. ही गोष्ट खरीच आहे. हे सांगायचं नाही का? किती वर्ष थांबवायचं त्यांना? त्यांना जर एखादी उमेदवारी मिळत नाही, त्यांना जर एखादं पक्षातलं पद मिळत नाही.